तुम्ही पाहू शकता, आईच्या मंदिराकडे जाणाऱ्या पावऱ्या या सुरुवातीला अशा खराब होतात. आता त्यांची दुरुस्ती करण्यात आली आहे. अजून पावऱ्यांची काही दुरुस्ती बाकी आहे. नवरात्री आल्यामुळे ते काम थांबवलं आहे. जेव्हा तुम्ही याल तेव्हा किती पावऱ्यांचं काम झालं आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहू शकता. सुरुवातीला या पावऱ्या अशा होत्या आणि तुम्ही पाहू शकता देवीच्या मंदिराच्या आवारामध्ये मुंगूससुद्धा आहे. आणि तुम्ही जेव्हा वेळ इथे घालवाल तुम्हाला सुद्धा हे मुंगूस दिसणार. तसेच देवीच्या आवारामध्ये पक्षीसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. मंदिराजवळच हे पक्षी आहेत. जेव्हा तुम्ही काही वेळ घालवाल तिथे तुम्हाला सुद्धा स्वतःच्या डोळ्यात तुम्ही हे पक्षी प्राणी बघू शकतात. आणि आपल्या जंगलामध्ये कोणकोणते प्राणी आहेत हे तुम्ही पाहू शकता. आता आरतीची वेळ आहे.